नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? साराज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे झटपट असे कांदा पोहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 वाटी पोहे, 5 ते 6 कांदे चिरून, त्यानंतर इथं घेतलेले आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी, जिरे, मीठ, तेल आणि आपले शेंगदाणे आणि हळद. चला तर मग बघूयात झटपट कांदा पोहे. सर्वप्रथम मी तेल इथं गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये हे शेंगदाणे आपण तळून घेऊया. सुरुवातीला डायरेक्ट टाकले तर थोडेसे कच्चे लागतात, त्यामुळे सुरुवातीला आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. हे बघा, शेंगदाणे चांगले आपले तळलेले आहेत, ते आपण या पोह्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, पोह्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची आणि कांदा. हे कांदा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्या. कमी गॅसवर करायचा, म्हणजे कांदा करपत नाही. कांदा भाजत असताना हे थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. हे बघा, आपला कांदा आता चांगला भाजत आलाय, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये ही अर्धा चमचा हळद आपण टाकून घेऊया. हळद जास्त नाही टाकायची, त्याच्यामुळं पोह्या खूप आडूक लागतात, म्हणजे कडवट लागतात थोडेसे. हे बघा, आपण हळद पण मिक्स करून घेऊ.
आता आपण हे जे भिजवलेले पोहे आहेत त्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकलेले ते या कांद्यामध्ये टाकून घेऊयात. तर पोहे नेहमी मंद गॅसवरतीच परतावेत. ह्याच्यामध्ये आता चवीपुरतं जे आपण मीठ घेतलं थोडं टाकलं होतं आधी, त्याच्यामुळे आता थोडं टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा आपले रेडी झालेले आहेत झटपट असे कांदा पोहे. तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.